विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी समीकरणं शिकणार आहोत. उदाहरणार्थ काही समीकरणं अशी असतात की ज्यात दोन चलं तर असतात दिलेली, पण एखादं समीकरण रेषीय असण्यासाठी त्याच समीकरणात जे चल आपण वापरलेलं आहे त्याची कोटी एक असणं गरजेचं असतं. परंतु या समीकरणामध्ये जी चलं दिलेत तुम्हाला एक्स आणि वाय ही छेदस्थानी आल्यामुळं त्यांची कोटी इथं ऋण एक होते. कुठलंही चल छेदस्थानी असेल तर त्याची कोटी ऋण एक असते, हे लक्षात ठेवा, ऋण कोटी असते. मग <coughs> कोटी एक नसल्यामुळं ही समीकरणं दोन चलातील रेषीय समीकरणं होऊ शकत नाहीत. मग आपण अशी समीकरणं रेषीय समीकरणात रूपांतरित करायची आहेत आणि मग सोडवायची आहेत. कशी सोडवली जाऊ शकतात आपण बघूयात सविस्तरपणे. मी तुमच्या सराव संचातलं एक उदाहरण इथं घेतोय. सराव संच सोडवायला सुरुवात करण्याआधी इथं बघा सर्वांनी, ही दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी समीकरणं जी आपल्याला दिलेली आहेत त्या समीकरणं रेषीय का नाहीत त्याबाबत तुम्हाला जी कृती पूर्ण करायला सांगितली ती बघा. यात जे पहिलं उदाहरण आहे ते मी मगा तुम्हाला दाखवलंच होतं बोर्डवरती. तीन छेद एक्स वजा चार छेद वाय बरोबर आठ. यात चल छेदस्थानी आल्यामुळं चल या दोन आहेत एक्स आणि वाय, मात्र ती छेदस्थानी आले, चलांची संख्या दोन आहे परंतु ती चल छेदस्थानी आल्यामुळे हे समीकरण रेषीय नाही. इथंसुद्धा इथं एक्स आणि वाय ही दोन चलं आहेत, मात्र छेदस्थानी आल्यामुळे हे समीकरण रेषीय नाहीत. अगदी सेम तसंच प्रत्येक ठिकाणी इथं चल छेदस्थानी आलेत प्रत्येक समीकरणामध्ये, म्हणून प्रत्येक समीकरणात दोन दोन चल आहेत, प्रत्येकात एक्स आणि वाय ही चलं दिसत आहेत आपल्याला. प्रत्येकात दोन चल आहेत इथं लिहू शकताय तुम्ही. आणि ती चल छेदस्थानी आल्यामुळं त्याचा घातांक ऋण एक असल्यामुळं ही समीकरणं रेषीय नाहीत असं इथं लिहू शकताय. बघा आता ही समीकरणं रेषीय समीकरणात रूपांतरित करून कशी सोडवायची ते आपण बघूयात. इथं सराव संच एक पॉईंट चार आहे तुमच्यासमोर. त्यात जे खालील एक समायिक समीकरणे सोडवा असं म्हटलंय पहिल्या प्रश्नात, त्यातलं पहिलं जे उदाहरण आहे ते आपण घेऊयात. चला, तुमच्या सराव संच एक पॉईंट चारमधलं पहिलं उदाहरण आपण इथं घेतलं आहे. त्यातली ही दोन समीकरणं मी इथं घेतली आहेत. ही समीकरणं आपल्याला रेषीय समीकरणात रूपांतरित करायची आहेत आणि मग सोडवायची आहेत. ती सोडवण्यासाठी इथं वेगळं काय दिसतंय आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरणांपेक्षा, तर वेगळं इथं असं दिसतंय की ह्या जी चलं आहेत एक्स आणि वाय ती छेदस्थानी आलीत. मग ही छेदस्थानी आलेली चलं अंशस्थानी आणण्यासाठी आपण इथं एक्स छेदस्थानी आहे म्हणून एक छेद एक्सची किंमत अंशस्थानचा दोन सहगुणक म्हणून ठेवायचा, फक्त छेदस्थानीच्या एक्सची किंमत आपण इथं एम मानूयात व छेदस्थानी आलेल्या वायची किंमत म्हणजेच एक छेद वायची किंमत ही एन मानूयात.
या किमती मानून घेतल्या की मग या किमती आपण वरील समीकरणात ठेवल्यावर आपल्याला रूपांतर करून दोन चलातील रेषीय समीकरणं भेटतात. ती कशी बघा, दोन गुणिले एक छेद एक्स आहे इथं, म्हणजे एक छेद एक्सची किंमत आपण एम ठेवणार आहोत, वजा तीन गुणिले एक छेद वाय, तीन छेद वाय म्हणजेच तीन गुणिले एक छेद वाय, आणि म्हणून एक छेद वायची किंमत इथं आपण एन ठेवणार आहोत. इथं अंशस्थानी तीन आहेत म्हणून तीन लिहिले आणि एक छेद वायची किंमत एन घेतली बरोबर पंधरा. हे रूपांतर करून जे समीकरण मिळालं आहे त्याला समीकरण नंबर तीन म्हणूयात आपण. त्याचबरोबर हे जे पुढचं समीकरण आहे त्यातसुद्धा एक छेद एक्स बरोबर एम आणि एक छेद वाय बरोबर एन ठेवायचं आहे. म्हणजेच अंश याचा आठ आहे म्हणून आठ गुणिले एक छेद एक्स म्हणजेच एक छेद एक्सची किंमत एम अधिक त्याचप्रमाणे इथं पाच एन येतील, एक छेद वायची किंमत एन बरोबर सत्याहत्तर. याला समीकरण नंबर चार असं म्हणूयात. दुसऱ्या समीकरणाला रूपांतरित करून चौथं समीकरण भेटलं आहे. आता बघा, ही दोन चलातील रेषीय समीकरणं आपल्याला भेटली. ही समीकरणं आपण आजपर्यंत शिकलेल्या प्रत्येक पद्धतीनं सोडवू शकतोय. क्रॅमर्स रूलनी सोडवू शकतोय, त्यासोबत सहगुणक समान करून सोडवू शकतोय, आलेख पद्धतीनं सोडवू शकतोय. आपण इथं सहगुणक समान करण्याच्या पद्धतीनं सोडवूयात. यात एम आणि एन चलाचे सहगुणक आधी आपण बघायचं समान आहेत का. इथं एमचा सहगुणक दोन आहे, इथं आठ आहे, समान नाही आहेत. इथं एनचा सहगुणक ऋण तीन आहे, इथं एनचा सहगुणक पाच आहे. आपण <coughs> ज्या चलाचा सहगुणक ऋण आहे अशा चलाचे सहगुणक समान करून घेऊयात, म्हणजे एनचे सहगुणक समान करून घेऊयात. आता एनचे सहगुणक इथं दिलेले आहेत, पहिल्या समीकरण तिसऱ्या समीकरणात ऋण तीन आहे आणि चौथ्या समीकरणात पाच आहे. मग या सहगुणकांचा लसावी शोधायचा, म्हणजेच या तीन ऋण तीन आणि पाचचा लसावी शोधायचा. ऋण तीन आणि पाचचा लसावी म्हणजेच ऋण तीन आणि पाचनं भाग जाणारी लहानात लहान संख्या कुठली, तीन आणि पाचच्या पाड्यातली लहान संख्या, तर ती आहे पंधरा. तीन पाची पंधरा आणि पाच त्रिक पंधरा. मग म्हणून या तीनला पाचने गुणल्यानंतर त्याचं रूपांतर पंधरामध्ये होतं आहे, म्हणून समीकरण तीनला पाचनं गुणायचं. इथं लिहितो मी, समीकरण तीनला पाचने गुणू व समीकरण चारला, हे समीकरण चौथं आहे ना, त्यात यांचा सहगुणक पाच आहे, मग पाच आणि तीनचा लसावी पंधरा येतोय. मग दोन्ही यांचे सहगुणक पै तिसऱ्या समीकरणातला एन आणि पाचव्या समीकरणातला एन याचे सहगुणक आपल्याला पंधरा करून घ्यायचे आहेत. म्हणून तीना पाची पंधरा होतात, म्हणून तीनला पाचनं गुणतोय आणि पाच त्रिक पंधरा होतात, म्हणून समीकरण चारला तीन न गुणूयात.
गुणल्यानंतर बघा तिसरं समीकरण रूपांतरित होऊन आपल्याला काय भेटतंय. समीकरण तीनला पाच न गुणायचं आहे, म्हणजे समीकरण तीनच्या प्रत्येक पदाला पाच न गुणायचं आहे. पहिल्या पदाला पाच न गुणलं तर पाच दुने दहा एम असं पहिलं पद भेटेल. दुसरं पद ऋण तीन एन आहे, मग पाच त्रिक पंधरा म्हणजे ऋण पंधरा एन असं दुसरं पद भेटेल. आणि स्थिरांकाला म्हणजे पंधराला पाच न गुणलं तर पंधरा पाची पंच्याहत्तर असा स्थिरांक भेटेल. ते तिसऱ्यावरून भेटलेलं समीकरण नंबर पाच आहे, त्याला समीकरण पाच असं नाव देऊयात, नंबरिंग करूयात. आता पुढचं चला, या समीकरणाला आपण तीन न गुणणार आहोत कारण यांचा चौगुणक पंधरा करायचा आहे यात पण आपल्याला. मग आठ त्रिक चोवीस एम अधिक परत दुसऱ्या पदाला तीन न गुणूयात, तीना पाची पंधरा एन बरोबर सत्याहत्तरला तीन न गुणूयात, दोनशे एकतीस येईल. आणि हे समीकरण नंबर चौथ्यावरून हे समीकरण भेटले म्हणून याला आपण समीकरण नंबर सहा असं म्हणूयात. आता पाचव्या आणि सहाव्या समीकरणात एन या चलाचे सहगुणक समान आहेत आहेत ना, आणि त्यांची चिन्ह मात्र ऋण आहेत. एन एनच्या सहगुणकाची चिन्ह एका पहिल्या ती पाचव्या समीकरणात ऋण चिन्ह आहे आणि सहाव्या समीकरणात एनच्या सहगुणकाचं चिन्ह धन असल्यामुळं आपण समीकरण पाच व सहा यांची बेरीज करूयात. समीकरण पाच अधिक समीकरण सहा करू. समीकरण पाचवं आणि सहावं यांची काय करूयात, बेरीज करूयात. बघा ती बेरीज करण्यासाठी या समीकरणांना एकाखाली एक लिहूयात. दहा एम वजा पंधरा एन बरोबर पंच्याहत्तर अधिक चोवीस एम अधिक पंधरा एन बरोबर दोनशे एकतीस. बेरीज करत असताना बेरीजच का करायची या समीकरणाची, तर आपण ज्या चलाचे सहगुणक समान केलेत, एनचे सहगुणक समान केलेत, त्यांची चिन्ह विरुद्ध आहेत. या चलाचं निरसन करायचं आहे आपल्याला, ही चलं काढून टाकायची आहेत. जर वजाबाकी केली असती तर हे पंधरा ऋण झालं असता आणि यांची वजाबाकी झाली नसती, म्हणून आपण यांची चिन्ह विरुद्ध असल्यामुळं बेरीज करायची आणि चिन्ह समान असली की मग मात्र वजाबाकी करायची. दहा एम आणि चोवीस एम, आता यांची चिन्ह समान आहेत, बेरीज होईल. दहा आणि चोवीस चौतीस एम इथं आपल्याला भेटतील, चौतीस एम. आता पंधरा एन आणि हे ऋण आहेत आणि हे पंधरा एन धन आहेत म्हणून यांची वजाबाकी होईल आणि एन या चलाचं निरसन होईल, लोप पावेल एन हे चल. मग इथं शून्य येईल, ते काय लिहिण्याची गरज नाही. पंच्याहत्तर अधिक दोनशे एकतीस, तर इथं या दोघांची बेरीज पाच आणि एक सहा, सात आणि तीन दहाला शून्य, हातचा एक आणि सात आणि हातचा एक आणि दोन तीन, तीनशे सहा एवढी बेरीज येईल पंच्याहत्तर आणि दोनशे एकतीस यांची. हे चौतीस इकडे एमला गुंतायत, या बाजूला आल्यावर तीनशे सहाला भागतील, म्हणजे एम बरोबर तीनशे सहा भागिले चौतीस. चौतीसनं तीनशे सहाला भागलं तर भाग लावून बघू शकताय तुम्ही नऊचा भाग लागेल, म्हणजे एमची किंमत आपल्याला नऊ भेटली. आता एमच्या या किमतीवरून एनची किंमत काढूयात. मग एम चल असलेल्या कुठल्याही आधीची एमच्या नऊ या किमतीवरून आपल्याला एन या चलाची किंमत काढायची आहे. त्यासाठी एम आणि एन चल असलेल्या कुठल्याही समीकरणात आपण एमची नऊ ही किंमत ठेवूयात. सोपं कुठलं आहे आता इथं एम आणि एन चल असलेली चार समीकरणं आहेत, यापैकी सोपं समीकरण हां चौथं समीकरण वाटतंय, म्हणून वरील एम बरोबर नऊ ही किंमत समीकरण चारमध्ये ठेवू ठेवू चला ठेवा. समीकरण चार आहे आठ एम, म्हणजे आठ गुणिले डायरेक्ट ठेवतो एमची किंमत नऊ अधिक पाच एन बरोबर सत्याहत्तर. आता नऊ आठ बहात्तर होतात, अधिक पाच एन बरोबर सत्याहत्तर. हे बहात्तर इकडं बेरीज करताय, धन आहेत, या बाजूला गे उजव्या बाजूला गेल्यावर वजा होतील. सत्याहत्तरमधून बहात्तर गेले तर पाच एन बरोबर पाच शिल्लक राहतील. हे पाच इकडं एनला गुणतायत, चिन्हमध्ये नाही याचा अर्थ गुणाकार होतो. हेच पाच एन पाच इकडं आले तर पाचला भागतील आणि एनची किंमत आपल्याला एक भेटून जाईल. मग एमची किंमत नऊ भेटली आहे आणि एनची किंमत एक भेटली आहे, परंतु एम आणि एनच्या किमती भेटल्या, परंतु एम आणि एन ही या समीकरणाची चल आहेत का आपल्याला मूळ दिलेल्या समीकरणाची? तर नाही. आपल्या मूळ उदाहरणातल्या समीकरणाची चल एक्स आणि वाय आहेत आणि त्याच्या किमती आपल्याला काढाव्या लागणार आहेत. म्हणून एक छेद एक्स बरोबर आपण एम मानला आहे व एक छेद वाय बरोबर एन मानला आहे. एक छेद वाय बरोबर एन मानला आहे. मग यात आता आपण एक्स आणि वायच्या किमती काढण्यासाठी एम आणि एनच्या किमतीचा वापर करूयात. एक छेद एक्स बरोबर एमची किंमत नऊ आहे व एक छेद वायची वाय बरोबर एनची किंमत एक आहे. एक छेद एक्स बरोबर नऊ भेटला आहे व एक छेद वायची किंमत एक भेटली आहे. पाठीमागील किमती आपण कॅरी फॉरवर्ड केल्या आहेत. एक छेद एक्स बरोबर नऊ व एक छेद वाय बरोबर एक, हे लक्षात ठेवा. यावरून आता इथं हे नऊ आहेत, नऊ कुठल्याही संख्येच्या छेदस्थानी एक ही संख्या असते, हे लक्षात ठेवा. हे समजावून सांगण्यासाठी मी छेदच चिन्ह काढलेत. हां, आता नववीच्या इयत्ता नववीमध्ये तुम्ही गुणोत्तर व प्रमाणामध्ये क्रिया शिकला होतात, त्यात योग क्रिया, योग वियोग क्रिया, एकांतर क्रिया, व्यस्त क्रिया वगैरे. त्यातली व्यस्त क्रिया या समीकरणाला लागू करू आपण या गुणोत्तरांना.
या गुणोत्तराला आपण व्यस्तक्रिया लागू केली तर एक्सची किंमत एक छेद नऊ भेटेल. व्यस्तक्रिया म्हणजे अंश छेद यांची अदलाबदल. व या दोन्ही गुणोत्तरांना व्यस्तक्रिया लागू केली तर वायची किंमत एक छेद एक म्हणजेच एक भेटेल. आणि मग आपली उकल असेल, हां कंसात लिहायची असते, पहिलं एक्सची किंमत आणि दुसरी वायची किंमत लिहायची उकलीमध्ये लिहिताना नेहमी. हे आपल्या समीकरणाची उकल असेल. चला आता सराव संच एक पॉईंट चारमधलं पहिलं समीकरण आपण सोडवलं, पहिलं उदाहरण सोडवलं, आता दुसरं सोडवूयात. आणि या दुसऱ्या उदाहरणात ही दोन एकसमायिक समीकरणं आहेत ती आपल्याला सोडवायची आहेत. म्हणजेच रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी समीकरणं आहेत ती आपल्याला सोडवायची आहेत. ती दोन्ही समीकरणं मी इथं आपल्या बोर्डवरती लिहून घेतलेत, त्या दोन्ही समीकरणांना सोडवूयात आपण. आधी या दिलेल्या समीकरणाचं रेषीय समीकरणात रूपांतर आधी आपल्याला करावं लागेल. त्यासाठी छेदस्थानी आलेली चलांच्या बदल्यात दुसरं चल ठेवावं लागेल. एक छेद एक्स अधिक वाय असं दोन्ही समीकरणात पहिल्या पदात आलेलं आहे छेदस्थानचे चल, आणि दुसऱ्या चल दुसऱ्या पदात जे आलेलं आहे ते एक छेद एक्स वजा वाय अशी चलं आलेली आहेत. आता एक छेद एक्स अधिक वायची किंमत एम व एक छेद एक्स वजा वायची किंमत आपण एन ठेवू या समीकरणात, म्हणजे आपली समीकरणं रेषीय होतील. मग दहा गुणिले एक छेद एक्स अधिक वाय आहे इथं पहिल्या पदात, म्हणून दहा गुणिले एक छेद एक्स अधिक वायची किंमत एम ठेवू, अधिक दुसरं पद होईल दोन एन, कारण एक छेद एक्स वजा वायची किंमत आपण एन मानली आहे, बरोबर चार. याला समीकरण नंबर तीन म्हणूयात. अगदी याचप्रमाणे दुसरे समीकरण आपल्याला पंधरा छेद एक्स अधिक वाय आहे तिथं पंधरा एम वजा पाच छेद एक्स वजा वाय आहे तिथं पाच एन बरोबर ऋण दोन असं दुसऱ्या समीकरणाचं रूपांतर चौथ्यात होईल. दुसऱ्या समीकरणावरून चौथं समीकरण भेटेल. आता ही दोन समीकरणं आपल्याला सोडवायची आहेत, त्यासाठी आपण इथंसुद्धा एनचेच सहगुणक समान करूयात, कारण धन ऋण चिन्ह आलेत त्यांची बेरीज करू शकतोय आपण. मग एनचे सहगुणक समान करण्यासाठी एनचा सहगुणक इथं दोन आहे आणि दु चौथ्या समीकरणात ऋण पाच आहे. दोन आणि पाचचा लसावी म्हणजेच दोन आणि पाचच्या पाड्यात येणारी लहानात लहान संख्या दहा आहे, म्हणून दोन्ही समीकरणात एनचे सहगुणक दहा करायचे आहेत. मग तिसऱ्या समीकरणात इथं एनचा सहगुणक दहा येण्यासाठी बे पंचे दहा, म्हणून समीकरण तीनला पाच न गुणू. समीकरण तीनला पाचने व हां समीकरण चारला चारमध्ये एनचा सहगुणक पाच आहे, मग पाचचं दहामध्ये लसावीत रूपांतर करायचं आहे, मग पाचला दोन न गुणल्यावर दहा भेटतात, म्हणून समीकरण चारला दोन न गुणूयात. समीकरण चारला दोनने गुणू. चला, गुणल्यानंतर आपल्याला समीकरणं भेटतील. समीकरण तीनला पाचनं गुणणार आहोत. पाच दहा पन्नास एम अधिक बे पंचे दहा एन बरोबर चारा पंचे वीस. असं आपल्याला तिसऱ्याचं रूप तिसरं समीकरण रूपांतरित होऊन पाचव्यात बदलेल. तिसऱ्यावरून पाचवं समीकरण मिळेल. आणि त्याचप्रमाणे दोननं चौथ्याला गुणणार आहोत. पंधरा एमला दोननं गुणलं तर तीस एम वजा पाच एनला दोननं गुणलं तर दहा एन बरोबर दोननं ऋण दोनला गुणलं तर ऋण चार. असं आपल्याला चौथं समीकरणावरून सहावं समीकरण भेटेल. आता समीकरण पाच आणि सहामध्ये एनचे सगुणक समान झालेत आणि त्यांची चिन्ह पण विरुद्ध आहेत, म्हणून समीकरण पाच व सहा यांची आपण बेरीज करू शकतोय. समीकरण पाच आणि सहा यांची बेरीज बघा कशी येईल. पन्नास एम अधिक दहा एन बरोबर वीस अधिक तीस एम वजा दहा एन बरोबर ऋण चार. करा बेरीज. पन्नास आणि तीस ऐंशी एम होतील. दहा एनमधून दहा एन निघून जातील आणि इथं शून्य राहील, ती काही लिहिण्याची आवश्यकता नाही. वीसमधून चार गेले सोळा भेटतील इथं, म्हणजे ऐंशी एम बरोबर सोळा. हे ऐंशीकडे एमला गुणतायत, इकडे गेल्यानंतर सो सोळाला भागतील, म्हणजे गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया भागाकाराची असते. बघा पुढं लिहूयात आपण. ऐंशी एमच्या बाजूचे इकडं उजव्या बाजूला येऊन भागतील, म्हणजेच एम बरोबर सोळा छेद ऐंशी भेटतील आपल्याला. मग इथं सोळा एके सोळा आणि सोळा पंचे ऐंशी, म्हणजे एमची किंमत तुम्हाला भेटली एक छेद पाच. आता एमच्या या किमतीवरून आपण एनची किंमतसुद्धा शोधू शकतोय. ती शोधण्यासाठी एमची ही किंमत समीकरण तीनमध्ये ठेवूयात, सोपं तिसरंच आहे. वरील एमची किंमत समीकरण तीनमध्ये ठेवू. समीकरण तीन दहा एम अधिक दोन एन बरोबर चार. दहा एम म्हणजे दहा गुणिले एमची किंमत आपण त्यात एक छेद पाच ठेवणार आहोत, अधिक दोन एन बरोबर चार. बघा ही एमची एक छेद पाच किंमत आपण समीकरण तीनमधल्या एमच्या जागेला ठेवली आहे. दहा गुणिले एमची किंमत एक छेद पाच अधिक दोन बरोबर चार ठेवले इथं. ठीक आहे. आता या पाच न दहाला भाग लागेल दोनचा, बे एक बे अधिक दोन एन बरोबर चार. हे दोन इकडं दोन यांची बेरीज करतायत, उजव्या बाजूला गेले तर वजाबाकी करतील, चारातून निघून जातील आणि चारातून दोन गेले तर दोन यांची किंमत दोन भेटेल. हे दोन इकडं एनला गुणतायत, या बाजूला आल्यावर या दोनला भागतील, गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया बाजू बदलली की होते आणि दोनला दोन न भागल्यावर एनची किंमत आपल्याला एक भेटेल. एम आणि एनच्या किमती भेटल्यात. आता या किमती आपण एक छेद एक्स अधिक वायची किंमत एम मानली होती व एक छेद एक्स वजा वायची किंमत एन मानली होती. यात एमच्या जागेला एमची किंमत व एनच्या जागेला एनची किंमत ठेवूयात. परंतु एक छेद एक्स अधिक वाय बरोबर आपण एम मानला होता व एक छेद एक्स वजा वाय बरोबर एन मानला होता. मग एक छेद एक्स अधिक वाय बरोबर एमची किंमत इकडं किती आली आहे आपली? एक छेद पाच आली आहे. आपण खात्री करून बघूयात. एमची किंमत एक छेद पाच आली आहे आणि एनची किंमत एक आहे. म्हणून एमच्या जागेला एमची किंमत एक छेद पाच व एक छेद एक्स वजा वाय बरोबर एनच्या जागेला एनची किंमत एक ठेवली. आता या दोन्ही समीकरणांना व्यस्त क्रिया करू आपण. अंश आणि छेद यांच्या आदला बदल होईल. हे एक्स अधिक वाय अंशस्थानी जातील व पाचसुद्धा अंशस्थानी जातील. मग एक्स अधिक वाय बरोबर पाच, छेदस्थानी हे एक लिहायची गरज नाही आहे, व एक्स वजा वाय बरोबर एक छेद एक म्हणजे एकच असतात. ही दोन नवीन दोन चलातील रेषीय समीकरणं आपल्याला भेटली. आता यात वाय या चलाचे सहगुणक समान आहेत आणि चिन्ह पण विरुद्ध आहेत, म्हणून या दोन समीकरणांची बेरीज करू आपण. एक्स अधिक वाय बरोबर पाच व एक्स वजा वाय बरोबर एक यांची बेरीज करूयात. बघा, एक्स अधिक एक्स दोन एक्स, इथं वाय चलाचा लोप होईल, वाय वजा वाय शून्य राहतील आणि पाच आणि एक सहा भेटतील आपल्याला उजव्या बाजूला. हे दोन इकडे एक्सला गुणत आहेत, या बाजूला आल्यावर भागतील, म्हणजे एक्स बरोबर सहा छेद दोन. या सहाला दोन न भागलं तर आपल्याला एक्सची किंमत भेटेल. सहाला दोन न भागलं तर एक्सची किंमत तीन भेटेल, बेत्रिक सहा. आता एक्सची ही किंमत आपण <coughs> वरील एक्सची किंमत आपण एक्स अधिक वाय बरोबर पाच या समीकरणात ठेवू. वरील एक्सची तीन ही किंमत एक्सच्या जागेला ठेवली, तीन अधिक वाय बरोबर पाच, हे तीन इकडं वायशी बेरीज करतायत, इकडं गेल्यावर वजा होतील, वाय बरोबर पाच वजा तीन दोन ही राहतील. इथं वायची दोन ही किंमत भेटली आहे आणि एक्सची तीन भेटली आहे. यावरून आपण उकल लिहू शकतो आहे.
उकल ती कंसात लिहायची, पहिली एक्सची किंमत तीन आणि दुसरं चल वायची किंमत नंतर लिहायची. बघा, या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी समीकरणं सोडवलीत की जी रेषीय नव्हती, मात्र त्यांचं रूपांतर आपण रेषीय समीकरणात केलं. पहिलं उदाहरण आणि दुसऱ्या उदाहरणातली समीकरणं रेषीय नव्हती, त्यांचं रूपा त्यांना रूपांतरित करून आपण सोडवून चलाच्या किमती काढल्या. आता यात दोन उदाहरणं राहिले, तिसरं आणि चौथं, त्याचा सराव तुम्ही घरी करू शकताय. तुम्हाला आलेल्या शंका मला कमेंटमध्ये विचारू शकताय.